भिवंडी शहर व ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात बाप्पाचे विसर्जन कामवारी नदीवर होत असते. या विसर्जन घाटाची मागच्या अनेक वर्षापासून दुरावस्था झाल्याने नाराजी नागरिकांमध्ये व्यक्त केल्यानंतर आमदार महेश चौघुले यांनी त्यांच्या 30 लाखाच्या स्थानिक विकास निधीतून या विसर्जन घाटाचे काँक्रिटीकरण करण्यात आले. शहर व ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात या विसर्जन घाटावर बाप्पाचे विसर्जन या घाटावर होत असते. अनेक वर्षापासून झालेली दुरावस्था लक्षात घेता शेलार ग्रामपंचायतमधील स्थानिक नागरिक व सदस्यांच्या पुढाकाराने आमदार महेश चौघुले यांच्या प्रयत्नाने काँक्रिटीकरण काम पूर्ण करण्यात आले. त्याचे लोकार्पण भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौघुले यांच्या शुभहस्ते संपन्न झाले.
भिवंडी पश्चिमचे आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय महेशजी चौगुले साहेब यांच्या प्रयत्नातून आणि यांच्या फंडातून आज या शेलार गणेश घाटावर जवळजवळ 30-35 लाखाचा हा कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेला आहे. आज जी परिस्थिती या ठिकाणी होती, खूप तिथे कचरा घाण होता, जागा लेवलिंग नव्हती आणि हजारो गणपती आमच्या शेलार गावातून आणि भिवंडी शहरातून येत असतात. आणि आमदार साहेबांकडे आम्ही सर्वांनी मागणी केली तर साहेब, इथे परिस्थिती फार दुरावस्था आहे आणि आपले सर्वांचे आराध्य दैवत गणपती बाप्पा यांची ते या ठिकाणी विसर्जन होत असतो आणि आज जी परिस्थिती पाहता आपल्या या गणेश चतुर्थी आणि गणेशोत्सवामध्ये कोणत्या प्रकारचे गालबोट लागू नये आणि आपला बाप्पा तर आपल्या सर्वांच्या आनंदात विसर्जन झालं पाहिजे. आणि खरोखरच साहेबांनी ते मनावर घेऊन सर्व PWDच्या ऑफिसरला बोलावून इथे या 7 ते 8 दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीने हा कॉन्क्रिटीकरण केलेला आहे. तर नक्कीच गणेश विसर्जन करण्यासाठी येणाऱ्या भिवंडीवासी, भिवंडी शहरातील लोकांनी मनापासून आमदार साहेबांचे धन्यवाद मानतील. आम्ही या आमच्या शेलार गावचे त्यांचे धन्यवाद मानतोय.
आमदार साहेब, काय सांगाल नक्की या ठिकाणी विसर्जन घाटाचं उद्घाटन करण्यात आलं, काय सांगाल?
सर्वप्रथम पूर्ण देशवासी व भिवंडीवासियांना गणेश चतुर्थीच्या खूप शुभेच्छा देतो. प्रत्येक वेळा विसर्जनाला इकडे काही ना काही म्हणजे गाडी उभं करायला बरोबर जागा नसायची, म्हणून यावेळेस अर्जंटमध्ये एक चांगलं म्हणून आपण इथे पूर्ण कॉन्क्रीट एक 30 लाखापर्यंत हे करून घेतलेलं आहे. तर त्यामुळे जे भाविक येतात विसर्जनाला त्यांना कुठलाही त्रास न व्हावा म्हणून एक चांगल्या पद्धतीने शेलार ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि आपण आपल्या फंडातनं असं मिळून आपण एक चांगलं कार्य हे केलेलं आहे.